I love you जिंदगी. मी आता पोहोचलोय चौदा हजार पाचशे फूट उंचावर. आज आहे इंटरनॅशनल माउंटन डे. अरे बाबा, काय करतो? बाप रे बाप, प्रचंड थंडी.
मौसम बेनजीर बेहसीन है, ये कश्मीर है.
बोला गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, भारत माता की वंदे, जय भवानी, जय शिवाजी. आज आम्ही श्रीनगर मधून निघालो आहोत गुलमर्गला. थंडी एन्जॉय करायची आहे. काल एन्जॉय करण्याच्या नादामध्ये थोडासा त्रास पण झाला, पण हरकत नाही, कारण या ठिकाणी येणं म्हणजे, अशा वातावरणात येणं म्हणजे त्रास, थंडी हे सगळं होणारच आहे. आज बघूया पुढं काय काय आहे, तुम्हाला दिवसभर दाखवणार आहे. चला भेटूया. Hello, good morning. सूर्य दिसलेला आहे थोडाफार, दाखवा सूर्याला. तो थोडाच दिसतोय, फार दिसत नाहीये. आता आपल्यासोबत अल्ताफभाई आहेत, आपल्याला ते घेऊन जाणार आहेत. का का ले जाने वाले?
अभी हम आपको ऊपर गुलमर्ग लेके जाएंगे, बर्फ दिखा के.
गुलमर्गला जायचं आहे आणि त्याच्यापूर्वी आपल्याला एक कोट देतील आणि रबरवाला शूज पण देतील. ते घालणं गरजेचं आहे, कारण बर्फामध्ये आपले हे रेग्युलर शूज भिजतील, पण रबरवाले शूज भिजणार नाहीत.
सर सर
तंगमार्ग हे या ठिकाणाचं नाव आहे.
चला चला लवकर चला,
या ठिकाणी पूर्णपणे पार्किंग केलेली आहे. त्यांना थोडीफार मराठी येते असं दिसते का माहित नाही, पण ते बोलताय तरी चला चला म्हणून, लवकर चला.
लवकर चला.
आपल्याला गुलमर्गला जायचं असेल, तिकडं गाड्या घेऊन जायचं असेल तर काही नियम आहेत. आपल्या ज्या गाड्या आहेत अशा मोठ्या, ते वर सोडल्या जात नाहीत. त्यामुळे इथले जी काही युनियन आहे त्या युनियनच्या सांगण्यानुसार आपल्याला इथल्या लोकल गाड्या घेऊन पुढे जावं लागतं. आणि हे हा आहे सगळा इथला पार्किंग एरिया. या ठिकाणी छोटंसं मार्केट पण आहे, तुम्हाला खायला आणि खरेदी करायला छोट्या मोठ्या वस्तू पण या ठिकाणी मिळतात. गुलमर्गला जाण्यापूर्वी तुम्हाला इथं गाड्या लावाव्या लागतील आणि इथल्या लोकल युनियनच्या गाड्या घेऊन तुम्हाला जावं लागेल. ते आपल्यासाठी सेफ सुद्धा आहे, कारण आपल्या मोठ्या अशा गाड्या किंवा आपल्या कार तिथं चालणार नाहीत. आणि युनियनच्या गाड्या ज्या असतात त्या थोड्याशा मोठ्या असतात, सेफ असतात, त्यांना चेन पण असते, म्हणजे ते बर्फामध्ये घसरणार पण नाही. अशा पद्धतीच्या स्कॉर्पिओ म्हणा किंवा इतर गाड्या, बेलेरो गाड्या असतात आपल्याला ते घेऊन जाण्यासाठी. आणि जेव्हा तुम्ही गुलमर्गला एन्जॉय करण्यासाठी येणार आहात त्यावेळेला तुम्ही इथली गाडी बुक करून पुढे जाऊ शकता. अरे लय थंडी वाजा लागले आता. हे कोट बी घेतले, टोपी घेतले, गॉगल घेतले. आता काय सांगू, जायचंय पुढं, बघूया काय काय वातावरण आहे, कसं कसं आहे. चला.
गुलमर्गला पोहोचलोय आणि समोर सगळीकडे बर्फ बर्फ बर्फबारी सुरू आहे, स्नोफॉल सुरू आहे. आता तुम्हाला समोरून पण दाखवतो काय आहे नेमकं वातावरण. आता दोन मिनिटांमध्ये आपल्याला कारमधून उतरायचं आहे खाली. सगळीकडे बर्फ पडतोय, तुम्हाला दिसतोय. आजूबाजूला सगळा बर्फ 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 आहे. काही सूचना प्राथमिक आपण घेतलेल्या आहेत सुरक्षेच्या दृष्टीनं, ते फॉलो करण्याचा प्रयत्न करूया. नमस्कार नमस्कार. आता आहेत गुलमर्ग मध्ये आणि बर्फ सुरू आहे. गुलाम भाई आता आपल्या सोबत आहेत, ते आपल्याला वर घेऊन जाणार आहेत गाईड म्हणून आणि इथले स्थानिक रहिवासी पण. अब हम कहाँ जाने वाले?
तो पहले हम फर्स्ट फेज जाने वाले हैं कुंगडोरी, जहाँ साढ़े दस हजार फीट पे हम जाएंगे। उसके बाद सेकंड फेज साढ़े चौदह हजार फीट पे जाएंगे, फिर उसके बाद वापस आएंगे।
आता आतमध्ये एंट्री केलेली आहे. हे खाली जे दिसतंय हे चिखल नाही आहे, हा बर्फ आहे. इकडे पांढरा आहे आणि इकडे थोडासा घाण झालाय कारण लोक याच्यावरून चालतायत. सगळीकडे बर्फ पडलेला आहे. बघा मी कशा पद्धतीनं पॅक झालोय. एरवी आपण असं पॅक व्हायला टाळतो, पण इथं हे व्हावंच लागणार आहे, दुसरा काही पर्याय नाही आपल्याकडे, कारण सगळ्यात महत्वाचं सेफ्टी आहे. आपण सुरक्षित असू तर आपण आनंद घेणार आहोत. ला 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 मजा येऊन राहिली आहे. लाईन मध्ये थांबलोय, लाईन न पुढे जाणार आहोत आणि आपल्याला केबल कार मध्ये बसायचं आहे. हे एकदम अशी मोठी लाईन आहे, मला वाटतं एक चार पाचशे दोन तीनशे लोक वगैरे असतील. आता इथं बाजूला फौजी पण आहेत भरपूर. चला गाईड पण घेतलाय आम्ही. गोंडोला केबल कारने आता पुढे जायचंय आपल्याला आणि ह्या लाईन मध्ये आपण थांबलोय. एक दहा पंधरा मिनिटं झाले ही लाईन सगळी सुरू आहे. हाय, कसं वाटतंय?
एकदम मस्त.
रेडी? देशभराच्या वेगवेगळ्या भागातून आले हे सगळे पर्यटक आहेत आणि अतिशय उत्साही आहेत. त्यांना बर्फ पाहायचा आहे, बर्फाचे डोंगर पाहायचे आहेत आणि आता गोंडोला या केबल कारने आपण वर जाणार आहोत. आजच्या दिवसाचं वैशिष्ट्य आहे वर्ल्ड माउंटन डे आज आहे, इंटरनॅशनल माउंटेन डे आहे आणि आज योगायोगाने आम्ही आहोत पर्वतावर. गोंडोला कार बुक करण्यासाठी आपल्याला ऑनलाईन बुक करावं लागते आणि इथं आल्यानंतर त्याचं व्हेरिफिकेशन केलं जातंय. आपण आपले स्क्रीनशॉट दाखवू शकतो किंवा त्याचं पीडीएफ दाखवू शकतो किंवा मग तुम्ही प्रिंट आणलं तर बेस्टच. आता गोंडोला केबल कारच्या राईडसाठी सेकंड फ्लोअरला आलोय. या ठिकाणी सगळे एकसारखे दिसत आहेत कारण सगळ्यांचे जॅकेट सेम आहेत आणि आता आपल्याला पुढे जायचं आहे. इथून एंट्री आहे. आमच्या पुढे कसं काय गेले तुम्ही?
आमच्याकडे पण दोन्ही आहे, आमच्याकडे तर तीन आहे. डायरेक्ट कारचं पण आहे आमच्याकडे. आता आपल्याला या केबल कार मध्ये बसायचं आहे. चला केबल कार मध्ये बसलो. दीदी कसं वाटतंय?
एकदम मस्त.
ए आराध्या कसं वाटायलंय?
छान वाट, एकदम बढिया.
मॅडम सर बढिया. हा, सुरेश सर काय मग कुठे चाललंय?
एकदम मस्त. बापरे, काय स्पीड आहे बघा गोंडोलाची.
कुठे चाललंय? कुठे चाललंय?
Gulmarg phase one.
Phase one बाहेरच तू दाखवू का? ए बाहेरच बघा रे बाबांनो. आहे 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 आहे.
थांबते म्हणा मध्येच, घाबरू नका थांबल्यानंतर.
थांबू दे थांबू दे. ए इकडचं बघा,
का तुला
एकदम जबरदस्त वाटतंय. याच्या आधी आपण रायगडला वगैरे पण रोपवेने गेलेलो आहोत, पण आता ह्या बर्फाच्या वरून चाललोय, त्यामुळे एकदम जबरदस्त. खाली इतकी थंडी आहे, अच्छा याच्यातून बाहेर गेल्यानंतर पुन्हा बर्फामध्ये जायचंय. स्नोफॉल थोडा थोडा होतोय, वर गेल्यानंतर भरपूर बघायला मिळेल असं वाटतंय. चला
सुंदर वाटतंय यार.
मस्त वाटतंय. बर्फाच्या वरून जायचंय, खाली डोंगर आणि डोंगरावर बर्फ, असलं भारी वाटतंय. भीती वगैरे तर काय वाटत नाही. हो भीती वाटायली का? नाही, काही भीती वगैरे नाही, एकदम सेफ आहे. पाठवताना पण काळजी घेतात आणि आम्हाला सहा जणांना पाठवलेलं आहे. तीन हजार पन्नास मीटर उंचावर आहोत. जबरदस्त वातावरण, ह्याच्यापेक्षा पण उंच आपल्याला जायचंय. हे आता आहे फेज वन. आपली काही मित्रमंडळी इकडे दिसत आहेत. जबरदस्त जबरदस्त, शानदार, जबरदस्त. काय सांगावं काय नको झालं. एकदम बर्फ बर्फ बर्फ, जिकडे तिकडे बर्फ. इकडे थंडी आहे, इतकी थंडी आहे की काय विचारूच नका. खाली बर्फावरून आम्ही चालतोय. सेफ्टी आहे, हे घातलेलं आहे आपण. माझा चेहरा पण दाखवतो, हे बघा, हे काळजीसाठी सुरक्षेसाठी घातलेलं आहे आणि हे घातलं पाहिजेच. आणि आपल्याला पुढे जायचंय फोटोसाठी. चला. बाप रे बाप, प्रचंड थंडी. या सगळ्या व्हिडिओमध्ये नुसतं थंडीचाच उल्लेख आहे. बर्फामध्ये फिरायचं म्हणजे not a joke. प्रचंड सहनशक्ती पाहिजे. थोड्याशा आनंदासाठी तुम्हाला खूप त्रास सहन करावा लागतो. त्रास काय आहे तर थंडीमध्ये आपल्याला एकतर आपण चाळीस पन्नास टेम्परेचरमध्ये राहणारे लोक आणि इथं एकदम मायनसमध्ये थोडासा अवघड होतंय. थोडंसं सहन करूया, एन्जॉय करूया. अरे बाबा काय करतो? एवढं थंडी वाटायला लागली की पण मजा येते सगळी. टाकाटाक.
गुलमर्गमध्ये फर्स्ट फेजला आपण बघतोय या ठिकाणी कशा पद्धतीनं बर्फ पडतोय. स्नोफॉल जबरदस्त सुरू आहे. एकदम एन्जॉय करतोय आम्ही. थंडी तर आहेच आहे, हात पण कापतायत, पण या वातावरणामध्ये एन्जॉय करणं पण गरजेचं आहे. आपण बघतोय कशा पद्धतीनं बर्फ पडतोय या ठिकाणी. हे जे केबल कारचं सिस्टीम आहे तिथूनच आता आम्ही वर आलोय. प्रचंड थंडी आहे या ठिकाणी, येताना खूप काळजी घ्यावी लागते आपल्याला. खाली बर्फ आहे, या बर्फातून वाट काढत आपल्याला पुढे जायचं आहे. गुलमर्गच्या फेज वन वर एन्जॉय करून आता आम्ही फेज टू ला निघालोय केबल कारने. बर्फबारी मोठी मोठी सुरू आहे, म्हणजे खूप वेळ झाला या ठिकाणी बर्फ पडतोय. आमचे काही मेंबर इथे आहेत. नमस्ते नमस्ते, कैसे हो?
अच्छा अच्छा है, बहुत ठंड लग रहा है,
कैसा लग रहा है? यस, ठंड लग रहा है, बाकी कुछ नहीं, ठंड लग रहा है.
नहीं ठंड तो चलेगा, लेकिन सीनरी सेम हॉलीवुड जैसा सीन्स जैसा.
हॉलिवूड जैसा सीन बोल रही.
याच्यात ना.
फेज वन वरून आता फेज टू ला निघालोय गुलमर्गला. या ठिकाणी आल्यानंतर एकदा तरी ही राईड करायला पाहिजे. राईडचं नाव आहे नाव आहे gondola केबल कार आणि याच्यासाठी आधी तुम्ही ऑनलाईन बुकिंग करायला पाहिजे.
करायलाच पाहिजे.
ऑनलाईन बुकिंग फेज वन चं पण करा, फेज टू चं पण करा. अतिशय सेफ आहे, काही पण असे भीती वगैरे वाटत नाही. प्रतीक्षा, भीती वाटते का?
बिलकुल नाही, एकदम खूपच मजा.
मजा येते पण करायला पाहिजे सगळ्यांनी. मॅडम, काय सांगाल लोकांना?
बिल्कुल लाइफ एंजॉय करो और सब जी लो, कुछ भी मत छोड़ो.
येस येस, कैसे लग रहा है?
बहुत अच्छा.
बहुत अच्छा लग रहा है. आजचा दिवस एकदम खास आहे. मी आणि सुरेश सोबत आहोत. आम्ही जगातल्या सगळ्यात उंच सेकंड लार्जेस्ट.
सेकंड सेकंड लार्जेस्ट
आणि आजचा दिवस काय माहितीये का तुम्हाला? आज आहे world international mountain Day.
mountain.
अकरा डिसेंबर हा जागतिक पर्वत दिवस म्हणून ओळखला जातो.
हो हो.
आणि आता आम्ही आहोत जवळपास चौदा हजार चारशे फूट उंचावर आणि नुसतं उंच नाहीये तर बर्फामध्ये आहोत. पुन्हा पुन्हा
बाहेर जोरात सनफॉल स्नोफॉल चालू आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की, भारत माता की, वंदे वंदे, जय श्रीराम.
जय जय मातरम मातरम, जय श्रीराम.
चौदा हजार चारशे फूट उंचावरून दिसणारा निसर्ग मी तुम्हाला दाखवतोय. गुलमर्ग, काश्मीर परिसरातला गुलमर्ग. या ठिकाणी बर्फबारी स्नोफॉल सुरू आहे. जबरदस्त आम्ही एन्जॉय करतोय. I love you जिंदगी. मी आता पोहोचलोय चौदा हजार पाचशे फूट उंचावर. आज आहे इंटरनॅशनल माउंटन डे. छत्रपती शिवाजी महाराज की, भारत माता की. आज इंटरनॅशनल माउंटन डे आम्ही या ठिकाणी येऊन सेलिब्रेट केलंय. ज्या ज्या लोकांनी आजवर मला मोटिवेट केलंय त्या सगळ्यांना सलाम.
तुम्ही खाणार आहे? चौदा हजार चारशे फूट उंचावर आजचा इंटरनॅशनल माउंटेन डे आम्ही सेलिब्रेट केलेला आहे आणि इतक्या उंचावरून निसर्ग पाहताना खरंच निसर्गाला नतमस्तक व्हायला होतं. अद्भुत आहे सगळं.
बघा, बर्फ का राईड मध्ये बसल्यावर फोन केला.
या ठिकाणी पायी ट्रेक पण करतात लोक, पण ते आता नाही, तर त्याचा कालावधी एप्रिल मेच्या दरम्यान असतो.
मौसम बेनजीर बेहसीन है, ये कश्मीर है, ये तो कश्मीर है.
समोर दिसते हे आहे गुलमर्ग आणि या ठिकाणी सुरू आहे बर्फबारी. क्या बात आहे, शानदार, जबरदस्त. आयुष्यात प्रत्येकाने एकदा तरी या ठिकाणी यायला पाहिजे. या गाडीमधून आम्ही आलो होतो, आता परत निघालोय कारण आता आमची वेळ कंप्लीट झालेली आहे, पूर्ण एन्जॉय केलेला आहे. चला निघूया.